Hello everyone, welcome back to our channel. तर आज नेक्स्ट मॉर्निंगला व्लॉग जो आहे तो कंटिन्यू करत आहे, कारण काल अर्धवटच राहिलेला होता व्लॉग, त्यामुळे. आणि आता चालू आहे स्वयंपाक आणि <coughs> बाहेर आहे नेवी. काय करत आहे तर बघा.
वाव, छान आहे. दाखव खेळणे. वाव.
<laughs> मामाजीचा फोन आलाय तिच्या, तर दाखवत आहे खेळणे त्यांना. काय खाताय? काय आणलं आजीने? जिलेबी. कोणासाठी आणलं? तुझ्यासाठी. कुठे जात आहे? पाणी प्यायला जात असेल.
भाभी, तुम इस कैंपेन के लिए परफेक्ट। हम इस कैंपेन में किसके बारे में बात कर रहे हैं? उन औरतों के बारे में जिन्होंने प्रोफेशनल एक्टिविटीज अचीव किया है और तुमसे ज्यादा इस कंपनी में किसी ने काम
तू आली? जागाच नाही इथे. कुठे गेली होती तू? पाणीपुरी खायला, हो ना? आम्ही पाणीपुरी खायला गेलो होतो. कुठे गेलो होतो? बरं, ठीक आहे.